पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
नळाला पाणी आल्यानंतर विद्युत मोटार लावत असताना विजेचा शॉक लागून चाळीस वर्षीय विवाहित महिलेचा मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना संभाजीनगरातील उस्मानपुरा भागातील त्रिशरण नगर येथे उघडकीस आली आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी घाटी रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. महिलेचा मृत्यू झाल्याचं कळताच कुटुंबियांनी एकच ठाव फोडला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार चित्रा संदीप गायकवाड, वय वर्ष चाळीस, राहणार त्रिशरण नगर, उस्मानपुरा असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार चित्रा गायकवाड या कुटुंबासह उस्मानपुरा भागात राहतात. त्यांचे पती संदीप गायकवाड हे रेल्वे विभागात नोकरी करतात. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दरम्यान शहरात पाण्याची समस्या ही नेहमीचीच आहे. जायकवाडी धरणात मुबलक पाणीसाठा असताना देखील आठ दिवस आड पाणी येतं. त्यामुळे पाणी भरण्यासाठी महिलांची नेहमीच धडपड होत असते. दरम्यान शनिवारी उस्मानपुरा भागातील पाण्याचा पहिला टप्पा होता. नळाला पाणी आल्यामुळे चित्रा गायकवाड यांनी पाणी वाया जाऊ नये, पाणी मिळावं यासाठी काही घाई गडबडीने विद्युत मोटार बाहेर काढत चालू केली. याचवेळी त्यांना विजेचा जोरदार शॉक लागला. मोठा आवाज झाल्याने ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आली. त्यांनी जाऊन पाहिलं असता चित्रा यांना विजेचा शॉक लागल्याचं दिसलं. नातेवाईकांनी तात्काळ चित्रा यांना घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. रुग्णालयात नेताच डॉक्टरांनी चित्रा यांना तपासून मृत घोषित केलं. या घटनेनंतर नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली आणि चित्रा गायकवाड यांना मृत घोषित केल्यानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात एकच टाहो फोडला. या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.